नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचीही बाही जर कमी पडत असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजची बाही पाहणार आहे. तर तुमची बाही कमी पडत असेल तर जसं मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करायचं आहे. इथे पहा, हा जो बॅक पार्ट आहे त्याचा आपल्याला सर्वात पहिल्यांदा मुंडा मोजायचा आहे. तर तो कसा मोजायचा, इथं आपली शिलाई असते, तर इथून आपल्याला हा जो मुंडा येतोय तो पहिला चेक करायचा आहे. मुंडा घेर जेव्हा तुम्ही चेक करून बाही कटिंग करता त्यावेळेस तुमची बाही जी आहे ती अजिबात कमी पडत नाही. सव्वा आठ इंच पहा, इथे सव्वा आठ इंच इथं आपला मुंडा घेर जो आहे तो भरलेला आहे. त्यानुसार आपण बाहीचं कटिंग करूया. आपण तीन इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहिलेलं आहे, साडेदहा इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहिलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी पाच इंचाची बाही कटिंग कशी करायची हे दाखवलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा इंचाची बाही कटिंग करूया. तर पहा, हा आपला शिवण क्लास चालू आहे, त्यामुळे मी अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व माहिती सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला को ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. बाहीची उंची सहा आहे तर सात इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. सहा प्लस एक सात इंच, इथूनही मी सात इंचावरती मार्किंग केलं. आपला मुंडा घेर किती आलेला आहे, सव्वा आठ इंच, हे विसरायचं नाही, म्हणजे तुमची बाही अजिबात कमी पडत नाही. पहा, कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. इथून ही अशी एक लाईन ओढून घेऊ. बाहीला आकार देण्यासाठी इथं एक इंच घ्यायचं आहे. पहा, एक इंच मी इथून घेतलं. आता हे जे सव्वा आठ इंच आपलं मार्किंग आलंय ते पहा, इथून ही जी लाईन आहे या लाईनवर आपल्याला असं सव्वा आठ इंचावरती मार्किंग करायचं आहे. पहा, हे झालं आपला मुंडा. सव्वा आठ इंच जे आलेलं ते आपण इथून असं तिरकं मार्किंग करून घेतलं. तिथे एक अशी लाईन ओढायची. लाईन ओढल्यानंतर या आपल्याला लाईनचे काय करायचे आहेत, चार भाग करायचे आहेत. तर ते कसे, तर पहा, सव्वा आठ इंच इथं आपलं भरलेलं आहे, त्याचा असा सेंटर करायचा. आधी सेंटर केल्यानंतर हे दोन भाग आपले तयार होतात. दोन भाग तयार झाल्यानंतर ह्या प्रत्येकी एका एका भागाचे आपल्याला दोन दोन भाग करायचे आहेत, म्हणजे टोटल चार भाग आपले तयार होतात.
हा पहिला पॉईंट आहे तो अर्धा इंचाने आपल्याला वरती न्यायचा आहे, हा दुसरा सुद्धा अर्धा इंचाने वरती, हा तिसरा अर्धा इंचाने आपल्याला असा खाली घेऊन यायचं आहे. आता इथे जी मी हे पॉईंट टू पॉईंट तुम्हाला आकार द्यायला सांगते त्यामुळे काय होतं, तुमचे बाहीचे आकारही एकदम परफेक्ट येतात आणि तुमचा पानाचा आकार जो चुकतो तो सुद्धा एकदम इथं परफेक्ट तयार होतो आणि तुमच्या बाहीमध्ये जे घोळ वगैरे येतं ते सुद्धा येत नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करायचं आहे. आता आपण बाहीला आकार देऊया. तर सर्वात पहिल्यांदा आपण बाहीला आतला जो आकार असतो म्हणजे पुढच्या साईडचा जो आकार असतो तो कसा द्यायचा हे पाहूया. म्हणजेच तुमचा पानाचा आकार कसा परफेक्ट येईल हे पाहायचं आहे. हे एक इंच जे आहे ते पहा, या अर्धा इंचावरती पहिल्या पॉईंटवरती मी मिक्स केलेला आहे, म्हणजे नेऊन जोडलं. परत हा पॉईंट जो आहे तो असाच सेंटरवरती आणायचा. हा आपला पहिला सेंटर आहे. या सेंटरवरती आणून पहा, हे जे खालची लाईन आहे ही तिरकी, खाली आपण ही जी लाईन घेतलेली आहे, पॉईंट घेतलेला आहे, त्यावर नेऊन असं जोडायचं आणि हा आकार असा मिळवायचा. तर या पद्धतीने परफेक्ट बाहीचा आकार आपला तयार होतो, पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. तर पहा कसा आपोआपच पानाचा आकार जो आहे तो आपल्याला तयार झालेला आहे. पाठीमागचा आकार द्यायचा आहे तर इथे हा तिसरा पॉईंट आहे, हा पाव इंच वरती आणायचा आहे आणि हा पहिला पॉईंट आहे तो सुद्धा आपल्याला पाव इंच काय करायचा आहे, वरती आणायचा आहे. आणि पहा एक इंच जे आहे तिथूनच आपण असा इथे आकार असा मिळवायचा आहे. पहा मी अगदी सावकाश सविस्तर असं तुम्हाला बाहीला आकार कसं द्यायचं हे समजावून सांगत आहे. तर तुम्ही पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, काळजीपूर्वक पहा, जेणेकरून मी छोटे छोटे पॉईंट सांगत असते ते तुम्हाला पटकन समजतील. आणि इथून ह्या पाव इंचाच्या वरती असं आणून इथंच मिळवायचं. पहा असं बाहेर नाही न्यायचं. इथून जर तुम्ही असं असं इकडे नेलं तर काय होतं, कपडा जास्त राहतो आणि तिथे फुगा येतो, म्हणून आपल्याला तसं करायचं नाही. इथे आपला हा झाला आपला पानाचा आकार. आता मार्जिन राहिलेलं आहे आपल्याला द्यायचं, तर ते मार्जिन कसं द्यायचं इथे पहा, याच्या पुढे जर ब्लाऊजमध्ये दीड असेल मार्जिन तर दीड द्या, दोन असेल मार्जिन तर दोन इंच द्या. साडेसहा इंच दंडघेर आहे आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन, साडेसहा दंडघेर, हे असे पॉईंट जोडून घेऊया. पहा या पद्धतीने. तर तुम्ही इथे आकार पाहू शकता बाहीचे किती छान असे आलेले आहेत. बाहीला पाहूनच समजत आहे की एकदम परफेक्ट आपले आकार जे आहेत ते तयार झालेले आहेत. इथे अर्धा इंच असं डाऊन करायचं. पहा प्रत्येक बाहीमध्ये असं आपल्याला डाऊन करायचं आहे.
म्हणजे बाही जोडताना आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. अजून काही तुम्हाला बाहीविषयी शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवून शेअर करीन तुमच्या काही समस्या असतील तर. पण आपण हा सेवन क्लास चालू केलेला आहे तर हळूहळू आपण सर्व साईज, सर्व बाही, सर्व काही जे ब्लाऊजमधले पॉईंट असतील ते हळूहळू आपण पाहत जाणार आहोत. त्यामुळे पहा अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट जमायला हवा. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.